सकाळच्या फक्कड चहासोबत नाश्ता नसेल तरी चालतं, पण चहात बुडवून खायला लागतं ते parle g biscuit. अनेकांचं लहानपण ज्या बिस्किटाचे केक करून खाण्यात गेलं ते पार्लेजी. ज्यांच्या स्ट्रगलच्या आठवणी पाण्यात पार्लेजी बुडवून खायचो या वाक्याने सुरू होतात, त्या प्रत्येकासाठी जिव्हाळ्याचा विषय म्हणजे हे बिस्किट. लहान मुलांपासून कुत्र्यांपर्यंत प्रत्येकाच्या आयुष्यात अनेकदा येऊन गेलेलं हे बिस्किट आजही घराघरात दिसून येतं. काहींनी nostalgia म्हणून ठेवलं असेल, काहींच्या सवयीचा भाग झाला असेल, पण प्रत्येकाच्या मनात जागा मिळवणाऱ्या, सकाळच्या रुटीनमध्ये हक्काचं स्थान मिळवलेल्या या पार्लेजीची सुरुवात नेमकी कशी झाली, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. पार्लेजी हा इतका आयकॉनिक ब्रँड आहे की त्यात पॅकेटवर असलेल्या मुलीपासून बिस्किटाच्या किमतीपर्यंत सगळ्या गोष्टी मागच्या अनेक दशकांपासून अगदी तशाच आहेत. आणि हो, बिस्किटाची चव सुद्धा. आपल्या ग्राहकांना खुश ठेवायचा फॉर्म्युला पार्लेजीने क्रॅक केलाय. आता येऊया ब्रँडकडे. पार्ले कंपनीची सुरुवात झाली एकोणीसशेच्या काळात. हा ब्रँड उभा केला एका टेलर मुलाने. त्यावेळी गुजरातच्या वलसाडमधून एक बारा वर्षांचा मुलगा मुंबईला आला. मुंबईत दिवस काढण्यासाठी त्याने टेलरिंगचं काम शिकून घेतलं आणि काम करायला लागला. वयाच्या अठराव्या वर्षी त्याने मुंबईतल्या गावदेवीमध्ये आपलं स्वतःचं दुकान सुरू केलं आणि काही वर्षातच त्याचा प्रवास कंपनीपर्यंत पोहोचला. हाच व्यक्ती पुढे एक रेशीम व्यापारी म्हणून प्रसिद्ध झाला. त्याचं नाव मोहनलाल दयाल. पुढे पहिल्या महायुद्धाच्या काळात मोहनलाल दयाल यांनी आपला रेशीम कापडाचा बिझनेस बंद करायचं ठरवलं. त्यांच्यावर स्वदेशी चळवळीचा आणि लोकमान्य टिळकांचा खूप प्रभाव होता. पुढे त्यांनी हाऊस ऑफ पार्ले नावाने मिठाईची कंपनी विले पार्ले इथे उघडली. त्या काळात चहासोबत काहीतरी सटरफटर खायला असावं ही संकल्पनाच नवीन होती. पूर्वी परदेशातून बिस्किटं आणली जायची, पण ती फक्त श्रीमंतांच्या वाट्याला यायची. बिस्किट ही एक प्रिव्हिलेज समजली जाणारी गोष्ट प्रत्येकासाठी उपलब्ध व्हावी, चहासोबत अस्सल देशी खाद्यपदार्थ असावे या उद्देशाने मोहनलाल यांना भारतात अशी कंपनी सुरू करायची होती जी गरिबापासून श्रीमंतांपर्यंत प्रत्येकाच्या आवडीची बिस्किट बनवेल. पुढे यातूनच सुरू झाली पार्ले कंपनी. मोहनलाल यांनी विले पार्लेमधली एक बंद फॅक्टरी विकत घेतली आणि तिथे कंपनीची स्थापना केली. सुरुवातीला कंपनीमध्ये फक्त बारा कामगार काम करायचे, जे मोहनलाल यांचे कुटुंबातले सदस्य होते. विले पार्लेमध्ये कंपनी स्थापन झाली, त्यामुळे कंपनीचं नाव आपसुकच पार्ले असं दिलं गेलं. पण पार्ले कंपनीचं पहिलं प्रोडक्ट हे बिस्किट कधीच नव्हतं. कारखाना सुरू केल्यानंतर पार्ले कंपनीत पहिल्यांदा ऑरेंज कँडी बनवायला सुरुवात झाली. दहा वर्षांनी म्हणजे एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये बिस्किट बनवायला सुरुवात झाली. युनायटेड बिस्किट, ब्रिटानिया अशा बड्या इंग्लिश ब्रँडच्या मार्केटमध्ये पार्लेसारखा एक देशी ब्रँड आला, ज्याने सर्वसामान्यांसाठी कमी किमतीत बिस्किट विकायला सुरुवात केली आणि साहजिकच प्रत्येकाच्या खिशाला परवडणाऱ्या ब्रँडनी एक मोठी क्रांती घडवली. दुसऱ्या महायुद्धाच्या काळातही पार्लेजीचं बरंच नाव झालं. पार्ले फक्त ग्लुको बिस्किटवर मर्यादित राहिला नाही, त्यांनी मोनॅको बिस्किट लॉन्च केलं.
दुसऱ्या महायुद्धामुळे परदेशी बिस्किट भारतात येऊ शकले नाहीत आणि त्याचा थेट फायदा पार्लेजीला झाला. पार्लेजीची प्रसिद्धी एवढी वाढत होती की फक्त भारतीयच नाही तर ब्रिटिश सैन्य सुद्धा पार्लेजीचे बिस्किट खाऊ लागले आणि त्यांची मागणी वाढली. भारत स्वतंत्र झाल्यानंतर लोकसंख्येला पार्टिशन या गोष्टीचाही सामना करायला लागला. भारत पाकिस्तान वेगळे झाल्याने एकाएकी गव्हाचा मोठा तुटवडा निर्माण झाला. अशा काळात पार्लेजीचं मेन प्रोडक्ट ग्लुको बिस्किट त्याचं उत्पादन त्यांना बंद करायला लागलं. पण या संकटातूनही मार्ग काढत त्यांनी गव्हाऐवजी सातू म्हणजे बार्लीपासून बिस्किट बनवायला सुरुवात केली. एवढंच नाही तर त्यांनी जनतेला गव्हाचा तुटवडा कमी होईपर्यंत या बिस्किटांना आपलंसं करण्याबद्दल आवाहन केलं. पार्लेजीचा हा प्रवास इतका साधा सोपा होता का? तर नाही. एकोणीसशे साठच्या दशकात अनेक कंपन्यांनी अशीच ग्लुको बिस्किट बनवायला सुरुवात केली आणि याचा परिणाम पार्लेजीला झाला, त्यांचा खप कमी व्हायला लागला. अशावेळी त्यांनी एक ब्रँडिंग मार्केटिंग ट्रिक वापरली जी आजपर्यंत त्यांचा ब्रँड आगळा वेगळा ठेवण्यात मदत करते. पार्लेजी हे नाव म्हटल्या क्षणी आपल्या डोळ्यासमोर येतं एक पिवळं पॅकेजिंग आणि एका लहान मुलीचा फोटो. एकोणीसशे साठच्या दशकात कंपनीने हे नवीन पॅकेजिंग तयार करण्याचा निर्णय घेतला. पिवळा कागदाचं पॅकेजिंग, त्यावर लाल अक्षरात ब्रँडचं मोठं नाव आणि मुलीचा फोटो. या नवीन ब्रँडिंगमुळे आपोआप लहान मुलं आणि पालक या ब्रँडकडे आकर्षित झाले आणि इतर ग्लुको बिस्किट्सपासून पार्ले कसं वेगळं आहे हा प्रश्न उरलाच नाही. पुढे एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये पार्ले ग्लुकोजचं नाव parle g असं बदललं. parle g, जी माने Genius, ही जाहिरात तुम्ही ऐकलीच असेल. अगदी पॅकेटवर मुलीचा फोटो एवढी आयकॉनिक जाहिरात, ब्रँडचं बदललेलं नाव, प्रत्येक पावलावर पार्ले कंपनीनं आपलं बिस्किट इतरांपेक्षा कसं उठून दिसेल याकडे लक्ष दिलं. त्याचा फायदा आजही कंपनीला होतोय. कंपनीचं तुम्ही कुठलेही प्रोडक्ट घ्या, सगळी प्रोडक्ट अगदी तितकीच प्रसिद्ध आहेत. Melody chocolate, mango bite, hide and seek, choco chip biscuit, twenty twenty butter cookies हे सगळे प्रोडक्ट एकाहून एक दर्जेदार आहेत. प्रोडक्टमधलं सातत्य, वैविध्य आणि कमी किंमत याचा फायदा कंपनीला झाला. पण या कमी किमतीचा सगळ्यात जास्त फायदा कंपनीला कोविड काळात झाला. कोविडमध्ये जिथे अनेक बिझनेस एका पाठोपाठ एक ठप्प होत होते, त्या काळात पार्लेजीचा शेअर मात्र बराच वाढला. लॉकडाऊनमध्ये लोक बाहेर पडू शकत नव्हते, त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्यांनी पार्लेजीचा साठा करून ठेवला. लोकांच्या मदतीसाठी पटकन दिली जाणारी बिस्किट्स म्हणून याचा खप सगळ्यात जास्त वाढला. लॉकडाऊन दरम्यान ज्यांची अक्षरशः आबाळ होत होती त्या प्रत्येकासाठी पार्लेजीचे बिस्किट्स ही अनेक दिवसांचं अन्न ठरली. स्थलांतरित मजूर, गरीब जनता अशा प्रत्येकासाठी अक्षरशः दोन ते पाच रुपयांमध्ये मिळणारे पार्लेजीचे पुडे जीवनावश्यक ठरले. आज भारताबरोबर पार्लेजीचा अमेरिका, ब्रिटन, कॅनडा, ऑस्ट्रेलिया या देशांमध्ये व्यवसाय चालतो. दोन हजार तेवीसच्या आकडेवारीनुसार पार्लेजीचा रेव्हेन्यू सतरा हजार दोनशे तेवीस कोटींपर्यंत आहे, तर ब्रँडने आतापर्यंत नऊशे पाच करोडचा नफा कमवलाय. दोन हजार बावीस मध्ये सुद्धा दोन बिलियन डॉलरचा सेल असलेला हा ब्रँड ठरला. पार्लेजीने जेवढा आकडा पार केला तेवढा पार करणारी कंपनी क्वचितच पाहायला मिळते. दोन हजार अकराच्या एका सर्वेनुसार जगात सर्वाधिक विकला जाणारा बिस्किटचा ब्रँड म्हणून पार्लेजीची ओळख झालेली, जी आजही कायम आहे. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.